आर एस एस वर बंदी घाला म्हणणारे लोक मूर्ख, राष्ट्रद्रोही आहेत असं विधान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केलंय. संघ ही राष्ट्र निर्माणाकडे घेऊन जाणारी या देशातली प्रमुख संस्था आहे आणि त्यामुळे संघावर बंदी आणण्याचा विचार करतायत ते लोक राष्ट्रद्रोही आहेत अशी टीका बावनकुळेंनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घाला असं म्हणणाऱ्यांवर केली आहे.
हे राष्ट्रनिर्माण कार्याकरता, राष्ट्रकार्याकरता जे संघ जो, जो संघ आज आपल्या देशामध्ये काम करतो त्याच्यावर बंदी आणण्याचं जे असे करतात आहे, हे खरं तर मूर्खच लोक आहेत. यांना केवळ केवळ त्या ठिकाणी राष्ट्रहित, राष्ट्रभावना काही नाही, राष्ट्रद्रोहाचा विचार करणारे लोक आहेत. त्यामुळे अशा राष्ट्रद्रोही लोकांना जे संघावर, राष्ट्रीय स्वयंसंघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आणण्याचा विचार करतात असं पत्र येतात, ते राष्ट्रविरोधी लोक असं मी समजतो.